Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
गांधीजींची तीन माकडे, बौद्ध तत्त्वज्ञानाचा प्रभाव आणि गांधीजींची तीन माकडे. गांधीजींच्या तीन माकडांवर बौद्ध तत्त्वज्ञानाचा प्रभाव. भारतीय लोकांच्या मनावर गांधी तत्त्वज्ञानाचा खूप मोठा प्रभाव आहे आणि त्यातल्या त्यात गांधीजींनी सांगितलेल्या तीन माकडांच्या तत्त्वज्ञानाचाही प्रभाव जनमानसात आजही आहे. गांधीजींची तीन माकडे खूप मोठे तत्त्वज्ञान सांगतात, जसं की वाईट ऐकू नये, वाईट बोलू नये आणि वाईट बघू नये. पण प्रत्यक्षात ही तीन माकडे ही गांधीजींची स्वतःची स्वकृती नाही, तर ती त्यांनी जपानमधील एका बुद्ध विहारातून या तीन माकडांचे प्रतिकात्मक रूप घेतले आहे. जपानमधील निक्को शहरातील शिंटो विहाराच्या भिंतींवर या तीन माकडांच्या प्रतिकृती कोरलेल्या आहेत. ही तीन माकडे झेन गुरूंच्या उपदेशांचे भाग होते. ज्याप्रमाणे बुद्ध धम्म चीनमध्ये लाओत्से ताओ यांच्यासह जुळून मोठा झाला, त्याचप्रमाणे जपानमध्ये शिंटो मत यांच्यासह जुळून मोठा झाला. भगवान बुद्धांनी एक वर्षावास जंगलातील प्राणी पक्ष्यांसोबत केला होता. त्यांची करुणा मैत्री प्राणी मात्रांविषयी होती. पशु योनीमध्ये भटकणाऱ्या प्राण्यांवर दया करण्यासाठी तथागतांनी जंगलात वर्षावास केला. एका आख्यायिकेनुसार तथागतांनी सांकेतिक भाषेत जंगलातील प्राण्यांना पशुयोनीतून मुक्त होण्याचे उपाय सांगितले. सांकेतिक भाषेतून कानावर हात ठेवून सांगितले की वाईट ऐकू नये, तोंडावर हात ठेवून सांगितले की आणि डोळ्यावर हात ठेवून सांगितले की वाईट बघू नये. त्यांनी या सांकेतिक भाषेतून खुणांतून माकडांना शील पालनाचा उपदेश केला. ही आख्यायिका भारतातून प्रवास करीत करीत चीनला पोहोचली आणि तिकडे पोहोचून कन्फ्युशियसच्या शिकवणुकीचा भाग बनली. त्यानंतर चीनमधून प्रवास करीत करीत ही आख्यायिका जपानमध्ये पोहोचून तेथील बौद्ध गुरूंच्या शिकवणुकीचा एक घटक बनली. अशा प्रकारे ही तीन माकडे जपानच्या शिंटो विहाराच्या भिंतीवर प्रतिकात्मकरित्या कोरली गेली. 16 ते 17व्या शतकात जपानमधील बुद्धानुयायी सम्राट तोकुगाव लेयासू यांच्यावर तीन माकडांच्या प्रतिकांचा खूप प्रभाव होता. त्यांच्या निधनानंतर लोकांनी त्यांच्या समाधीच्या परिसरात मुख्य दारावर या तीन माकडांच्या प्रतिकृती बनवल्या. जपानी भाषेत या माकडांना किकाजारू, मिजारू, इवाजारू म्हणतात. 1. ज्या माकडाने कानावर हात ठेवले आहे ते किकाजारू. 2. डोळ्यावर आहे ने मिजारू आणि 3. तोंडावर हात ठेवला आहे ते इवाजारू. 16व्या शतकातील शिंटो चैत्य विहार आज युनेस्कोच्या जागतिक वारसामध्ये सामावलेले आहे. शिंटो चैत्याच्या भिंतीवरील कोरलेले तीन माकडे भारतातील गांधीजीचे तीन माकडे झाले. यावरून गांधीधीमवर बौद्ध तत्त्वज्ञानाचा प्रभाव दिसून येतो. नवसंकल्प कृतार्थ जीवन. महानगर श्रावस्तीच्या माहुताच्या घरी जन्मलेला मुलगा हस्त्यारोहपुत्र नावाने प्रसिद्धीस आला. वयात येताच परंपरागत हत्तीवशीकरण विद्येत पारंगत झाला. महाकाय उग्र रानटी मस्तवाल हत्तीनाही तो कुशलतेने माणसाळवू लागला. एकदा अशाच एका मस्तवाल रानटी हत्तीला कुशलतेने हाताळीत असता एकाएकी त्याच्या मनात विचार आला, सारं जीवन हे असंच हत्तींना पाळीव करण्यातच व्यतीत करायचं. आपल्या हिंसक उग्र चंचल मनाला कधी लगाम घालायचा, ते कधी वश करायचं. या सद्विचाराने भारून तो जेतवन विहारात गेला. तिथं भगवान बुद्धांची धर्ममय प्रवचन ऐकून त्याने स्वतःशीच निर्णय घेतला की मनाला जिंकणंच माझ्या जीवनाला अधिक उपयुक्त आहे. त्याला वश करण्यासाठी अथक प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवीय. रानटी हत्तींना पाळीव पशु बनविण्यापेक्षा मनावर नियंत्रण मिळविणे अधिक लाभदायक आहे. जोपर्यंत मन रानटी आहे, असंस्कृत आहे, तोपर्यंत ते बलवान शत्रूच असते. पण ते वश होताच, नियंत्रित होताच सन्मित्र बनते, हितैषी सेवक बनते. अशा प्रकारे सद्धर्मी बनून अत्यंत श्रद्धामय अंतःकरणाने त्याने घरदार सोडले व भिक्षू बनला. भगवान बुद्धांनी जी विपश्यना साधना शिकविली, दीर्घकाळ तो त्या साधनेचा निरंतर अभ्यास करीत राहिला, पण मनावर ताबा मिळविता येईना. भूतकालांतील सुखद आठवणी, भविष्यकालीन रमणीय कल्पनातच त्याचे मन रममाण होऊ लागले. सहजासहजी ते ताब्यात येईना, दुर्दमनीय अजिंक्यच राहिले. अशा अवस्थेत त्याला आपले हस्ती विद्येतील कौशल्य आठवले.
ज्याप्रमाणे मस्तवाल रानटी हत्तींना धीरोदात्तपणे कुशलतेने आपण पाळीव हत्ती बनवीत होतो, तीच सहनशीलता, तोच धीर अंगीकारायला हवा. इथे मस्तवाल हत्तीला केव्हा व किती सैल सोडायचं, केव्हा किती अंकुश लावायचा, किती समजूतदारपणे त्याला आवरायचे, किती चातुर्याने त्याला ताब्यात ठेवायचे, हे सारं आठवलं. या चिंतनमयी प्रज्ञेनं त्याच्या डोक्यात विजेसारखा लख्ख प्रकाश पडला. तद्वतच या निरंकुश मनाला ताळ्यावर आणायचे त्याने ठरविले. फार स्वैराचारी झालं होतं. ते स्वेच्छाचारानं हुंदडलं होतं. फारच वेडेपणानं वागत होतं. आता त्याला पाळीव प्राण्याप्रमाणे बनवायलाच हवं असा दृढ निश्चय त्याने केला. ज्याप्रमाणे मस्तवाल हत्तीला अंकुशाच्या सहाय्याने पाळीव हत्ती बनवीत असे, त्याच दृढ संकल्पाने त्याने स्वेच्छाचारी स्वच्छंद मनावर नियंत्रण ठेवून सत्प्रवृत्त बनविण्याचे ठरविले. धीर ठेवून आणि श्रद्धापूर्वक काम करता करता या शुभकामात तो यशस्वी झाला. स्रोतापन्न, सकदागामी आणि अनागामी अशा मुक्तीच्या मार्गातील अवस्था पार करीत संपूर्ण मुक्तीच्या अरहंत अवस्थेच्या अमृतपदाचा साक्षात्कार करून घेतला आणि कृतकृत्य झाला, कृतार्थ झाला, जीवनमुक्त झाला, धन्य झाला.
Bhavatu sabba maṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.